गुड मॉर्निंग. एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या रेग्युलरच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि आत्ता मी घेतलेला आहे नाश्ता करायला मोडाची मटकी, फक्त फ्राय केलेली, म्हणजे थोडी परतली, कांदा आणि टॅमॅटो, हळद, मीठ वगैरे आणि थोडं दूध घेतलेलं आहे. हा आहे माझा सकाळचा नाश्ता. त्यावर चॅनेलला कनेक्ट राहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता मी नाश्ता करून घेते.
आणि शाळेतून आल्यानंतर ना आमचं पिल्लूचं खेळणं चाललं होतं. तिला हे मेकअप किट ती आत्तामध्ये गेली होती आदमापूर कोल्हापूर तिकडे, तर तिने तिथून आणलं होतं, नाना नानीकडून घेतलं होतं. आणि आपण जसा मेकअप करेल ना तसा मेकअप करण्याचा प्रयत्न करते आणि आपला पण करते, असं चाललेलं असतं तिचं. आणि नको म्हटलं तरी तो पसारा घालणार. तिला एवढे ते भांडी कुंडी आणि हे असला नुसता राडा करून ठेवते, त्यामुळे मी ते एवढं पॅक करून ना कपाटावरती वरती टाकून दिलेलं आहे. बेडमध्ये जे आहे ते काढणार, पसारा करणार आणि परत ते आपल्याला आवरावं लागतं, म्हणून इतकं टेन्शन येतं ना मला, म्हणून मी तिला असंच ठेवलं.
काय चाललंय?
हा, उठ घालायची चालली.
काय चाललंय तुझं? हं?
उठ.
आता झोपायचं काय घेशील?
हा,
झोपायचं काय घेशील आता?
झोपायचे ते.
आणि ते केसाव काय लावलंय वर?
चंबू.
हं?
चंबू.
चंबू नसतो तो, चंबू नसतो.
हा, चंबू बांधलाय.
जरा पसारा घरात कमी केला तर बरं होईल. आवरता आवरता मला नको नको करताय तुम्ही. एक माझ्या पोटात वाढलेलं बाळ आणि एक न पोटात वाढलेलं बाळ, दोघांनी मिळून मला त्रास देताय.
कुठं?
मला त्रास देताय तुम्ही दोघे मिळून.
का मला दाखवू कुठं कधी.
तर गाईज आज आहे वीरच्या म्हस्कोबाची यात्रा वीरला, आणि ते माझं माहेरचं कुलदैवत आहे, त्यामुळे मी आपले <laughs> बाद झाले दिवे केले. म्हटलं आमच्या इथं वीरवाडीमध्ये मंदिर आहे, तर दिवे केले आणि गूळ घालून नैवेद्य केले सात, आणखी लाटायचे राहिलेले आहेत दोन तीन. तर पण ते आमची कणी खराब असल्यामुळे गूळ कसा वरती आलेला आहे. आणि आज मंदिरात जाऊन यायचं. आणि आता मगाशी ज्वारी पण धुवून टाकलेले आहे, दळण पण न्यायचे, कारण ज्वारीला काळे काळे पुढे गोंडे आहेत, त्याच्यामुळे धुतल्यानंतर ना निघते. तर आता मी घेते भाजून नैवेद्य आणि मग आपण निघू. तर आता आपली अगोदर भांडे क्लीन करून घेऊया आणि मग घर आवरायचे, कारण भरपूर असा पसारा आहे. आणि आमच्या लाडूबाईंनी वेपर्स ओले करून फ्रीजमध्ये ठेवले होते, कारण थंड व्हायला ठेवलेत. आणि तिची भाषा असती गरम व्हायला ठेवलेत, उलटी भाषा असती. सो आमचा मनी प्लांट देवघराकडे झालेला आहे, एकच वाढला, दोन वाढलेच नाही आहेत. तर असो, चला घेते आवरून मी.
त्यानंतर काढली आनंदीची रेग्युलरचे कपडे आवरायला. तर किती आवरले तरी ती असाच पसारा करून ठेवते आणि मग ते बसत नाही आणि व्यवस्थित दिसत नाही. तर म्हटलं तर चला आवरून घ्यावं तिचे कपडे. आणि ह्यातले बरेचसे कपडे ते घालत नाही, पण अचानक तिचा मूड होतो, मग तसेच ठेवावं लागतात मला. नाही तर तरी बरेच मी कपडे वरती टेरेसवरती काढून ठेवलेले आहेत. तर हे झाले कपडे घड्या घालून फोल्ड करून. आता बघूया आजच्या दिवस राहिला असं तरी ठीक आहे. आणि हे जरा साईडला काढले कपडे, टी शर्ट काही पॅन्ट वगैरे तिला बसत नाही आहेत आणि चांगलंच आहे, त्यामुळे मग बाजूला काढून ठेवले. तर त्या मुक्ता मावशी येतात तर त्या नेतात, त्या अगोदरपासून मी त्यांना कपडे देते. आनंदीचे असे थोडे यूज केलेले जे चांगले असतात परत यूज करता येईल असं, तर त्या नेतात, मग मी त्यांना देते, म्हणून ते साईडला काढून ठेवले. आणि वरती पण एक पिशवी भरून ठेवलेली आहे, मग त्यांना मी देऊन टाकते. त्या आल्यानंतर ना तर एवढ्यात काय आल्याच नाही आहेत त्या म्हणून. आणि आनंदीने आमचं हे किटचं पण तोडलेलं आहे, पण हे तिलाच मिळालेलं किट होतं जेव्हा ती झाली होती त्यावेळेस असं, पण ते आता तुटलं आहे, म्हणजे त्याचे बटन, इथलं बटन तुटलं, त्यामुळे जरा लावायला हे होतं. दोन इकडले दोन आणि इकडले तीन तुटले, पण असं. तर गाईज माझं आवरलेलं आहे सी, आणि मी साडी घातलेली आहे कारण मंदिरात जायचं आहे आणि एकटी जाणार आहे तिथून, तशीच आनंदीला घेऊन मग जाणार किंवा आधी येणार असं काहीतरी करणार. आणि सो फक्त साडी घातलेली आहे आणि क्लच. तर चला बाकीचं सगळं आवरलेलं आहे आज जरा आनंदी येऊपर्यंत, परत तसंच होतं. आणि डब्यामध्ये भरलेले आहेत नैवेद्य आणि दिवे आणि अगरबत्ती, माचीस वगैरे घेतलेलं आहे, दिव्यात तेल टाकून घेतले कारण मग म्हणलं कुठं तेल घेऊन जाणार. आणि चला आज आहे आमच्या कुलदैवत यांची यात्रा, म्हणजे मी अगोदर जायचे लग्नाच्या अगोदर तिकडे वीरला, पण एवढ्यात काही जाणं होत नाही. गेल्या मेमध्ये असं दर्शन करायसाठी आम्ही आमची ऑल फॅमिली गेलो होतो तिकडले, तर तिथे पण गेलो होतो, मग तिथे दर्शन झालं होतं. आणि आता मग म्हटलं चला आज यात्रा आहे, आपल्याला इथं मंदिर आहे, तर इथल्या इथं का होईना आपली थोडी श्रद्धा, म्हणजे गेल्या वेळेस मी चुकून माझ्याकडून नॉनव्हेज खाल्लं झालं गेलं, चुकून म्हणा असं म्हणा तर गेलं खाल्लं गेलं, म्हणजे मी खाल्लं होतं तर मला तो पश्चाताप होतो आहे. मला तेव्हापासून म्हणजे पिरियडचं हे होणं ते होणं म्हणजे प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात जास्त सुरू झाले, वेट गेन होणं असं देवाचं असतं. तर चला आपण जाऊन येऊया.
तर हे मंदिर आहे आणि आता हे लॉक आहे, पण आता मग म्हटलं चला घोड्याला आंघोळ विंघोळ घातलेली आहे.
तर हा आहे म्हस्कोबानाथाचा घोडा. तर हे आहे मंदिर, ते आतमध्ये लॉक आहे. मी त्यांच्याकडून काही चावी घेतली नाही, म्हटलं जाऊ दे. तर क्लिअर असं काही दिसत नाही आहे आतमधलं, पण असं आता इथंच मी पूजा करते आणि इथूनच जाते. आणि त्यामध्ये तर ही होती ती देवाची पत्रिका आणि त्यामध्ये आमचं एक नंबर आम्हाला शिंगाड्यांना मान असतो. सो आता आमच्या इकडले सगळे जातात तिकडे देवाला. आणि आज देवाचं मारामारी म्हणजे रंग पडतो, तर रंग घ्यायचा असतो आणि मग घरी येतात. आणि मग शिवरात्री झाल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी देव बोळवतात असं म्हणतात. सो आतमधलं एवढं काही छान दिसत नाही आहे देवबाप्पा, पण देवबाप्पा आहे. तर मी आता इथंच पूजा करते. मला दोन तीन दुकानात नारळ भेटला नाही, मी जे आणले ते इथं पूजा करणार आणि आता मग जाते. आणि आणि मग मी तिथे आरती लावली. एकदा विजले दिवे, कारण वारं सुटले खूप, म्हणून लावले तरी हे होत होतं, लागत नव्हते. ते तुम्हाला दिसतच आहे, फडफड फडफड करते. आणि मला काही एवढं प्रॉपरली करता येत नाही, पण चला आपल्या आपण आपण श्र आपल्या श्रद्धाने केलेलं देव मानून घेतो असं. आणि मग मी माझे मी पाच केले आणि मग नंतर ना अगरबत्ती पाच नेलते, दिवे पाच नेलते, नैवेद्य नेलते. नैवेद्य गुळाचे नैवेद्य केलते, मी काय पुरणपोळीचे नैवेद्य केले नव्हते, कारण अचानक माझं मला लक्षात आलं की आज यात्रा आहे म्हणून. आणि मग मी फोटो बघितले होते.
तर गाईज माझं दर्शन झालं आणि मंदिरही मोकळंच आहे, कारण आज यात्रा असल्यामुळे सगळे इकडले पण तिकडेच जातात. कारण इथे गवारे पण मानकरी म्हणजे गवाऱ्यांनीच बांधलेलं हे मंदिर आहे सार्वजनिक. तर आता तिकडे गेलेले आहेत. पण आता माझी झालेली आहे पूजा, पण मला ते काही नारळ भेटला नाही, पण मला परत येऊन नारळ मी फोडून जाईन, कारण इथं दोन तीन दुकानं आहेत आसपास, तर तिथल्या दुकानांनी बघितलं पण भेटलं काही नाही. पण आता जाऊन दे, दुसरीकडून नेते आता आणि मग जाते.
तर आत्ता मी आलेले आहे मंदिरातून, आणखी मला जेवण करायचं आहे. पण आनंदी खूप रडते, कारण मी साडी घातली म्हणून तिलाही साडी घालायची आहे असं तिचं असतं, पण ती ऐकतच नाही. दररोज तिचं तेच चाललेलं आहे. आणि मी आता लॉक लावलेला आहे तिच्या कपाटला. आणि गाईज आजच्या व्लॉगची एंडिंग हा इथेच संपवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि यामध्ये कोण कोण वीर भक्त आहे, म्हस्कोबा कुणाकुणाला दैवत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तुमचा महत्त्वाचा वेळातला वेळ काढून जे ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांचा मनापासून आभार, धन्यवाद. Thanks for watching, bye bye.